मी साधी कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरची संचालक आहे. आमच्या हातात निधी देण्याचं काम नाही, परंतु माझ्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी मी एक तिथे जबाबदारी उचलते आहे. आमच्या खांद्यावर जबाबदारी शरददादांनी, शिवाजीदादांनी टाकली आणि खरं तर मी सीतेवाडी ग्रामस्थांचं, सीतेवाडी ग्रामपंचायतचं मनापासून आभार मानते की आपण माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातल्या महिलेला प्राधान्य दिलं आणि कृषी उत्पन्न बाजार समितीसारखी मोठं पद माझ्या पदरात टाकलं. आज आम्ही सर्वच जण गेली 4 वर्ष कुठल्याही पदावर आपले दोन्ही दादा नाही, शरद दादा नाही, शिवाजी दादा नाही, करोनाचा काळ लोटलेला आहे. ते दोन्ही दादा जरी नव्हते तरी ऑनलाईन नव्हते, ते ऑफलाईन सतत. आणि आजही आपण बघतोय की ते आज गल्लोगल्ली आलेले दादा आहेत आणि आज गल्लीत आलेले दादा आपल्याला दिल्लीत पाठवायचे आहेत. मी वारंवार तुम्हाला सांगते, ही शिवजन्मभूमी आहे. शिवरायांचे आपण सगळे विचारांचे पाईक आहोत. आपल्याला आचारांचं पाईक होणं गरजेचं आहे. आपल्याला नाटकातले शिवाजी महाराजांची भूमिका करणारे खासदार चालतात, परंतु आपल्याला नावातच त्याचे शिवाजी आहे आणि त्याच्या कामात शिवाजी आहे असा माणूस आपल्याला चालत नाही. खरं तर आज विचार करण्याची गरज आहे. आज त्यांच्याकडे सगळं असतानाही ते आलेले आहेत. ते अमेरिकेपर्यंत मला वाटतं एक 25-26 देशांमध्ये दादांचा व्यापार आहे, परंतु ते त्याच्यामध्ये पैशामध्ये या सगळ्या गोष्टींमध्ये रमणारे ते नाही. ते आपल्या सर्वसामान्यांमध्ये रमतात आणि म्हणून त्या सर्वसामान्यांच्या भेटीला माझ्या सर्वसामान्यांचा नेता, माझा सर्वसामान्यांचा खासदार इथे आलेला आहे. म्हणून मी आज आपण सर्वच जण मोठ्या प्रमाणामध्ये इथे उपस्थित आहात. मी मनापासून आपल्याला विनंती करते की आपल्याला या शिरूर लोकसभा मतदारसंघाचा कायापालट करायचा असेल, त्याचा झपाट्याने विकास करायचा असेल तर ज्याला खरं जनतेशी ज्याची नाळ आहे, ज्याला खरं झळ समजते आणि ज्याला खरं तर कळकळ समजते असा व्यक्ती पुन्हा एकदा संसदेत जाण्याची गरज आहे. आणि म्हणून पुनश्च एकदा मी दोन्ही दादांचं मनापासून आभार मानते की तुम्ही सातत्याने शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आमच्या जुन्नर तालुक्याला प्राधान्य दिलं आणि प्राधान्याने हा आपला शेतकऱ्यांचा तालुका आहे. आपल्या इकडे MIDC नाही, त्यामुळे जे जे शक्य आहे ते ते बिबट सफारी असेल, कुकडेश्वराचं मंदिर असेल, हिरडा कारखाना असेल, या सगळ्यासाठी सातत्याने आग्रही राहिलेले हे दोन्ही दादा आहेत. त्यामुळे ह्या दोन्ही दादांच्या मागे तुम्हा आम्हा शेतकऱ्यांचं कर्तव्य आहे की आपण त्यांच्या मागे राहणं, त्यांना मतरूपी आशीर्वाद त्यांना देणं हे आपली खरं तर काळाची गरज आहे. म्हणून मी पुनश्च एकदा आम्हाला सर्वांना इथे बोलून सन्मानित करून उपकृत केलं त्याबद्दल मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.